नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतर चे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मालेगाव वाशिम आवक तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील तुळजापूर आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल. त्यानंतर नागपूर आवक आठ क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर चिखली आवक एकशे दोन क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे तीस सरसंद्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. भोकरदन आवक सात क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. त्यानंतर गंगाखेड आवक सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक एक क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो बाजार समिती निलंगा आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी चार शंभर सरसंद्र चार चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. उमरगा आवक एक क्विंटल, कमीत कमी चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.